गुजरातमधील गीर सोमनाथ येथे एका शेतकऱ्याच्या घरी सिंहाचे संपूर्ण कुटुंब दिसले. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. चला तर मग पाहूया हा व्हायरल व्हिडिओ. त्याआधी या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सिंहाचे संपूर्ण कुटुंब अचानक शेतकऱ्याच्या घरी पोचले व गोठ्यात बसून घेतला पावसाचा आनंद. हा हृदयस्पर्शी व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. आणि म्हणजे सध्या वास्तविक गुजरातमधील अनेक जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे हवामान खात्यानेही रेड अलर्ट जारी केला आहे. पुढील 4 ते 5 दिवस पावसाचा जोर, वाऱ्यासह मुसळधार पावसाचा अंदाज IMDने वर्तवलेला आहे. अनेक वन्य प्राण्यांनाही पावसाचा फटका बसत आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांना आश्रयासाठी मानवी वस्तीकडे वळत आहेत. हे सर्व पावसाचे आनंद घेताना हा सिंहाचे कुटुंब किती हृदयस्पर्शी व्हिडिओ आहे हे आपण पाहू शकता. आणि याला मजेशीर सुद्धा कमेंट बॉक्समध्ये आलेले आहेत. आपणास हे का वाटतंय आपण कमेंट बॉक्स.